श्रोते हो नमस्कार. मी कवी अरविंद म्हात्रे. भारतरत्न डाॅ बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त मी काव्यातून मानाचा मुजरा करतो. एक स्वरचित कविता घेऊन आलोय, मसिहा. माणसांनीच माणसांच्या समूहाला शतकानुशतके किती छळले होते. माणसांनी माणसांच्याच एका समूहाला शतकानुशतके कितीतरी छळले होते. माणसांनीच माणसांचा विटाळ शतकानुशतके किती पाळले होते. पशुपेक्षाही हीन दर्जाचे जगणे ज्याला जन्मापासून सोसावे लागले होते, त्यानेच त्यानेच माणुसकीच्या या शत्रुसंगे पहिले वैचारिक रणशिंग फुंकले होते. स्पृश्य आणि अस्पृश्यतेचा जू मानेवर घेऊन त्याने जातीभेदाचे किती चटके सोसले होते. एक चटके देणारा, दुसरा चटके सोसणारा, जगाने मात्र हे निमूटपणे पाहिले होते. पण नीतीनेच हे सारं थांबवून त्या महामानवाला या पृथ्वीवर पाठवले होते. पण नीतीनेच हे सारे थांबवून त्या महामानवाला इथं पाठविलेले होते. जगण्यासाठी रोजच मरणाऱ्या सर्व हाराला त्यानेच तर सावरले होते. सर्व जाती धर्माला संविधानाच्या एका धाग्यात त्यानेच ववले होते. सर्व जाती धर्माला संविधानाच्या एका धाग्यात त्यानेच ववले होते. कोण होते ते? भारतरत्न डाॅ बाबासाहेब आंबेडकर होते ते. या देशाचे मसिहा डाॅ बाबासाहेब आंबेडकर होते ते. डाॅ बाबासाहेब आंबेडकर होते ते.